दर्शन. हे व्रत सुख, शांती, धनसंपत्ती व श्री महालक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी करावयाचे आहे. व्रत करणारे स्त्री पुरुष शरीराने व मनाने स्वच्छ व आनंदी असावेत. या व्रताला कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत पूजा विधीसह करावे. महालक्ष्मी व्रताची कथा व महात्म्य वाचावे. अशा प्रकारे 8 गुरुवार हे व्रत आचरून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. तसेच हे व्रत वर्षभरही करता येते. वर्षभर दर गुरुवारी आपल्या कुलदेवतेसमोर किंवा देवीच्या छायाचित्रासमोर बसून श्री महालक्ष्मी व्रतकथा व महात्म्य यांचे वाचन करावे. व्रताचे उद्यापनाच्या दिवशी 8 सुवासिनींना अगर 8 कुमारिकांना घरी बोलवावे. प्रत्येकीला पाटावर किंवा आसनावर बसवून ती व्यक्ती महालक्ष्मी स्वरूप समजून तिला हळद कुंकू लावावे. पूजा व आरती संपल्यावर प्रसाद म्हणून फळ आणि या पोथीची एक प्रत प्रत्येकीला द्यावी व नमस्कार करावा. हेच या व्रताचे उद्यापन. पुरुषांनाही हे व्रत करता येईल. त्यांनीही महालक्ष्मी महात्म्य व कथा वाचावे आणि उद्यापनाच्या वेळी स्त्रियांच्या किंवा कुमारिकांच्या हातावर हळद कुंकू वाहून सुवासिक फूल द्यावे, एक पोथी द्यावी व त्यांना देवी स्वरूप समजून नमस्कार करावा. मार्गशीर्षात 4 किंवा 5 गुरुवार आल्यास पहिल्या गुरुवारी हे व्रत सुरू करून चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी उपवास करावा. केळी, फळे, दूध घ्यावे. उपाशी राहू नये. रात्री गोडाचे जेवण करून देवीला नैवेद्य दाखवून सर्वांसह भोजन घ्यावे. हे व्रत संसारी जोडप्यांसाठी पद्मपुराणात सांगितले आहे. काही कारणांनी हे व्रत करताना अडचण येते तेव्हा त्यांनी दुसऱ्याकडून पूजा करून घ्यावे. उपवास मात्र स्वतः करावा. तो गुरुवार मोजू नये. इतर कोणतेही उपवास असताना हे गुरुवार व्रत आले तरी हे व्रत करावे. रात्री पूजा करावी. वाटल्यास रात्री जेवू नये. ज्यांना हे व्रत दिवसा करता येत नसेल त्यांनी रात्री करावे. फक्त दिवसा भोजन करू नये. निराहार राहू नये. या पोथी श्रवणाचा लाभ सर्वांना द्यावा. पोथी वाचताना एकाग्रता व शांतता असावी. पोथी वाचनाच्या वेळी महालक्ष्मीचे अस्तित्व गुप्त स्वरूपात जाणवेल. शांतता व मनाची एकाग्रता असणाऱ्यांना सुवासही जाणवेल. ताराशक्ती अगम्य शिवभजगा गौरी, सांख्य म्हणती प्रकृत निर्गुण निर्धारी, गायत्री निजबीजा निगमागमसारी, प्रकटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय. अमृत भरिते सरिते अगदुरिते वारी, मारी दुर्घट सुरा भव दुस्तर तारी, वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय. चतुरानने कुश्चित कर्माच्या ओळी, लील्या असतील माते माझे निजभाळी, पुसोने चरणतळे पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी.